सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत रोज जेवणाला काय बनवायचं, मुलांच्या टिफिनला काय द्यायचं हा प्रश्न पडतो. तर अशा वेळेस हेल्दी देखील हवं असतं आणि झटपट असं होणारं, तर त्यासाठी ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे नक्कीच पहा. हेल्दी, टेस्टी आणि झटपट अशी होणारी आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नेहमी चपातीसाठी ज्याप्रमाणे आपण मीठ आणि तेल घालून कणिक मळून घेतो ना, तशीच ह्या ठिकाणी मी कणिक मळून घेतलेली आहे. कणकेचा एक गोळा काढून नेहमीच्या चपातीपेक्षा हलकीशी जाडसर अशी आपण चपाती लाटून घेऊयात. मुलांच्या टिफिनबरोबरच दुपारी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये देखील हा पदार्थ नक्कीच करू शकतो. कणिक मळलेली असेल ना तर अवघ्या 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. गव्हाच्या पिठापासूनच ही रेसिपी करत असल्यामुळे तेवढीच ती हेल्दी देखील आहे. लाटी लाटून झाल्यानंतर पिझ्झा कटरच्या साहाय्याने लांब सडक अशी मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याप्रमाणे कट करून घ्यावी. कट करताना खूप जाड अशी कट न करता पातळसरच कट करून घ्यावी. जी मुलं भाज्या खात नाही ना त्यांच्यासाठी तर ही रेसिपी नक्कीच करून पहा. आणि एकदा हा पदार्थ मुलांनी खाल्ला ना तर परत परत आवर्जूनच मागणार ह्याची मी तुम्हाला खात्री देते. आता लाटी कट करण्यासाठी पिझ्झा कटर नसेल ना तर सुरीने देखील कट करून घेऊ शकता. लाटी लाटताना सुक्या पिठाचा वापर केल्यामुळे अजिबात ह्या पट्ट्या कट केल्यानंतर देखील एकमेकाला चिकटत नाही. तर अशाच प्रकारे अजून एका लाटीच्या मी पट्ट्या कट करून घेणार आहे. एका बाजूला लाटी कट करून घेईपर्यंत मी दुसऱ्या बाजूला कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालून पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये अर्धा पळी तेल घालून घेतले. तेल घातल्यामुळे अजिबात हे गव्हाचे नूडल्स एकमेकांना चिकटत नाही. आता करून घेतलेले गव्हाचे नूडल्स घालून मध्यम आचेवरती आपण 10 मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. नूडल्स शिजताना एकच काळजी घ्यावी, ती म्हणजे सतत काट्याच्या चमच्याने हे नूडल्स हलवू नये, नाहीतर ते तुटले जातात. अजिबात हे गव्हाचे नूडल्स शिजण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही. आता 10 मिनिटांनंतर आपण हे नूडल्स पाण्यातून बाहेर काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहूनच कळालं असेल, अजिबात नूडल्स हे एकमेकांना चिकटलेले देखील नाही. पाण्यातून एका चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर लगेच नळाखाली आपण थंड पाण्याने 3 ते 4 वेळा अशा प्रकारे नूडल्स धुवून घेणार आहोत.
नूडल्स धुवून घेतल्यामुळे गव्हाच्या पिठामध्ये काही एक्स्ट्रा स्टार्च असेल ना तो देखील पूर्णपणे निघाला जाईल आणि स्टार्च निघून गेल्यामुळे अजिबात नूडल्स हे एकमेकांना चिकटणार देखील नाही. हे गव्हाचे नूडल्स करून एअर कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवले ना तर आरामात 2 दिवस छान टिकले जातात, अजिबात ते चिकट होत नाही. पाण्यातून लगेच काढल्यानंतर नूडल्स धुतले नाही ना तर काय होतं, त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि नूडल्स एकमेकांना चिकटतात पण आणि ओव्हरकुक असे होतात. त्यामुळेच लगेच ते थंड पाण्याने धुवून घ्यावेत. आता नूडल्स तरी तयारच झालेले आहे. चला तर लगेच त्याला फोडणी घालूयात. एक पळी तेलामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता नूडल्स तयार झाल्यानंतर लगेच फोडणी घालूयात. तर त्यासाठी कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेले आहे. तेलामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तीळ घालून अर्धा मिनटं छान परतून झाल्यानंतर आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून तो देखील हलकासा मऊसर असा परतून घेतलेला आहे. आता कांद्यामध्ये आपण बारीक चिरलेल्या भाज्या घालून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये कोणत्याही भाज्या घालू शकता. तर ह्या ठिकाणी मी बारीक चिरलेली शिमला मिरची, हिरवा मटार, बारीक चिरलेला गाजर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या घातल्या तरीही चालेल. भाज्या घालून हलक्याशा परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये इतर सुके मसाले घालून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा चाट मसाला आणि थोडासा हिंग. नूडल्स किती करणार आहात ना त्यानुसार सुके मसाल्यांचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे मसाले घालायचे नसतील ना तर ह्या फोडणीमध्ये एक सॅशे मॅगी मसाला घातला तरीही चालेल. एक मिनटभर मसाल्यामध्ये छान भाज्या परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी घालावं. आता पाणी घालून त्यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊयात, जेणेकरून छान मऊसर अशा भाज्या देखील शिजल्या जातील आणि मसाले खाली देखील लागणार नाही. एक 5 मिनिटांमध्ये भाज्या देखील छान मऊसर अशा झाल्या आहेत. भाज्या शिजताना अजिबात पाणी जास्त घालू नये. आता आपण लगेच त्यामध्ये जे गव्हाचे नूडल्स करून घेतलेले होते ना ते घालून व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात.
दिसायला पहा किती सुंदर असे नूडल्स दिसत आहेत ना. बाहेरून पॅकेटमधील नूडल्स आणण्यापेक्षा इन्स्टंट असे तुम्ही गव्हाचे नूडल्स घरच्या घरी करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त 5 मिनिटांसाठी मी झाकण ठेवून या ठिकाणी अशा प्रकारे गव्हाचे इन्स्टंट असे नूडल्स करून घेतलेले आहे. चटपटीत फ्लेवर येण्यासाठी थोडासा लिंबाचा रस घालून घेते. सुरुवातीला आपण चाट मसाला देखील टाकलेला आहे, त्यामुळे लिंबाचा रस बेतानेच घालावा. तर रेसिपी पाहून तुम्हाला कळालंच असेल, अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये हेल्दी असे गव्हाचे मसाला नूडल्स तयार झालेले आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.